आजच्या आसू तावशीच्या पुलाला गेल्या पाच वर्षात मामांचा पाठपुरावा आणि आसूकरांचा हा पूल आमच्याकरता मामा तावशीकरांपेक्षा आसूकरांना फार महत्त्वाचा आहे. आम्हाला आमचं सर्वच दळणवळण बारामतीला असते. बारामती आसू बारा किलोमीटर आणि बारामती फलटण अठ्ठावीस किलोमीटर, आणि हा पूल झाल्यामुळं हे दोन्ही तालुके एकत्र येऊ शकतात. आणि मामा आपल्याला पण माहीत आहे, पुढच्या पंचवर्षाला नवीन आमदारकी वाढणार आहेत, खासदारकी पण वाढणार आहेत, सातशे खासदार होणार आहेत. त्या तमादा नवीन तालुका निर्माण होऊन आम्हाला बारामती जिल्ह्यात समावेश झाल्यावर तर ही पूल आम्हाला पहिला पाऊल तुमचा की आम्हाला बारामती जिल्ह्यात समावेश करण्याचा हे आम्ही मी आसूकरांच्या फलटण तालुक्याच्या वतीनं आपलं अतिशय आभारी आहे का आपण बराचसा पाठपुरावा ह्या पुलाकरता केला आहे.
अरे वा,
आणि त्याच्याबरोबर सचिन दादा पण होते आपल्याबरोबर तेव्हा, आणि या सर्वांनी त्या पुलाचा पाठपुरावा केला आणि आज कुठे तर आपल्याला यश मिळालं. आणि मामा जवळजवळ किती वेळ लागेल कॉन्ट्रॅक्ट म्हणते, वर्ष का दीड वर्ष?
वर्ष लागेल त्याला
वर्ष म्हणजे तुमच्या आमदारकीच्या आधी काम करून घेऊ द्या आणि.
आपल्या आदरणीय मामांच्या उपस्थितीमध्ये आपला हा आसू पुलाचं भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. हा पूल फलटण तालुक्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. फलटण तालुका त्याचबरोबर शेजारचा माळशिरस तालुका यातील वाहतूक संपूर्णपणे आज मामा ह्या बंधाऱ्यावरून चालू आहे आणि गेले बत्तीस वर्ष लोक ह्या बंधाऱ्यावरून वाहतूक करतायत. आज हा प्रश्न खूप दिवसाचा मार्गी लागला, त्याबद्दल आसूकरांच्या वतीने आपलं अभिनंदन करतो, आभार मानतो. आपण मामा गेले एक वर्ष दीड वर्षापूर्वी आदरणीय दादा आणि मामा बारामतीला घरी आले होते, भेटायला आले होते.
भेटेल बघा.
त्यावेळेस मामांनी विषय काढला पुलाचा आणि नंतरच्याच अधिवेशनात पुलाला मंजुरी घेतली आणि मंजुरी घेतली त्याच दिवशी संध्याकाळी मामांनी फोन करून आवर्जून सांगितलं की जो विषय आपला झाला होता त्या पुलाला मंजुरी दिलेली आहे आणि लवकरच काम सुरू होईल. आज प्रत्यक्षात कामाला सुरुवात होतीये. मामा आपल्या मनापासून आभार.
बंधू आणि भगिनींनो, आज तावशीकरांच्या आणि आसूच्या दृष्टीने हा महत्वाचा पूल सातारा जिल्हा आणि पुणे जिल्हा, फलटण तालुका आणि इंदापूर तालुका हा जोडणारा पूल, आणि या पुलाची खूप दिवस मागणी होत होती. लोकांच्या दळणवळणाच्या दृष्टिकोनातून हा पूल खूप महत्वाचा होता. विशेषतः आसूकरांनी मगाशी राजांनी किंवा आपल्या फराटे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आसूकरांना हा खूप महत्वाचा आहे. बंधूंनो, मी तुम्हाला नेहमी सांगतो की माझ्या दृष्टिकोनातून ह्या पुलापेक्षा उद्या आसूला आसूच्या लोकांना खोकला जरी आला किंवा त्यांना वाटलं की आता आपण जेवण केलं आणि आपल्याला पान खायचंय किंवा एखाद्या एखाद्या चप्पल माझ्या तिथल्या लोकांची तुटली पान खाणाऱ्या माणसाला तिथं आसूला वाटलं तर त्यांनी पान तावशी देऊन खावं आणि
तावशीची जातात मासं खायला पलीकडे.
पान खावं. बाकीचं मेडिकलचं गोळी घ्यायची म्हणलं त्यांनी तावशीमध्ये येऊन मेडिकलची गोळी घ्यावी. चपलाचा खेळा मारायचा असला तर आमच्या इथं चर्मकार समाजाच्या इथं जे काय आमची दुकान आहे तिथं येऊन त्यांनी खेळा मारावा, की जेणेकरून दळणवळणचं साधन शेवटी त्यांना बारामतीला जाताना शेवटी पहिलं गाव तावशी लागतं. आणि या तावशीमध्ये निश्चित प्रकारे मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, दळणवळण किंवा बाकीचं तुमचं सगळं व्यापारी तुमच्या कपड्याच्या दुकानापासून किराणा मालाच्या दुकानापासून सगळं तुमचं ह्या पुलामुळे नक्कीच पुढं भविष्यामध्ये वाढणार आहे, इथं रहदारी वाढणार आहे. त्यामुळे निश्चित तावशीला एक वेगळं स्वरूप येणार आहे. आणि त्यामुळं शेवटी इथल्या लोकांना फलटणपेक्षा बारामती जवळ आहे, त्यामुळे बारामतीत जाताना पहिला स्टॉप हॉटेलच्या व्यवसायापासून तुमचे जर एखादा चांगला हॉटेलचा व्यवसाय, एखादा नाश्त्याच्या दुकानापासून बाकी सगळ्याच गोष्टीमध्ये तावशीकरांच्या तावशी गावाला खूप महत्व येणार आहे. त्यामुळं बंधूंनो तुमची सगळ्यांची मागणी होती आणि मी तुम्हाला भैरवनाथाच्या साक्षीनं तुम्हाला मी देवळात सांगितलं होतं, तुम्ही लोकांनी मला त्यावेळेस मागणी केली नव्हती, परंतु तुम्हाला त्यावेळेस सांगितलं मी तुम्हाला पूल देईल तरच परत तुमच्या गावामध्ये पूल जर नाही दिला तर मतदान मागायला तुमच्या गावामध्ये येणार नाही. आणि पूल तर तिथं पूल आपण मी भाषणामध्ये सांगितलं होतं आणि इंजिनियरला ताबडतोबच एस्टिमेट करा तुम्हाला सांगितलं होतं आणि तो पूल मी घेतला.
सत्य काय नाही मामा हे.
आणि यामध्ये तुम्हाला मी प्रामाणिकपणे सांगतो, शेवटी मी मागणी मी पाठपुरावा करणं ही गोष्ट खरी जरी असली याला सुद्धा मोठा कोणाच तरी पाठिंबा लागतो. आणि या कामी अजितदादा पवार साहेबांचं खूप मोठं सहकार्य आपल्या सर्वांना लाभलेलं आहे. दादांमुळेच हे आपल्याला शक्य झालं, हे सुद्धा बंधूंना आपल्या सगळ्यांना आपल्या माहितीसाठी असलं पाहिजे. शेवटी आज रामराजे निंबाळकर साहेब असतील किंवा सगळ्यांनीच, मी सगळ्यांची नावं घेत नाही, त्यांना त्यांना पण ह्या गोष्टी सांगितल्या, मामा त्यांनी पण सांगितलं की ह्या गोष्टी झाल्या पाहिजे. आमचे राजन भाऊ राम सगळीच, मी कोणाची आता सगळ्यांची नावं घेत नाही. तुमचा तर राजे सगळ्यात पाठपुरावा, बाबाचा तर पाठपुरावा सगळ्यात खूप मोठा असायचा आणि कारण का त्यांना शेवटी गव्हाची मशीन इथनं जोरात तिकडे गेली पाहिजे पाहिजे. त्यामुळं आज हा बंधूंना पूल केलेला आहे. तुम्ही प्रामाणिकपणे सांगा तुमच्या पूर्वी गाव काय होतं. आज तावशी गावाला मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो की जो तुमचा बीकेबीएन रस्ता आहे, बीकेन बीकेबीएन रस्त्याच्या अगोदर तुमच्या गावामध्ये किती लोक येत होती, तुमच्यामध्ये किती तुम्हाला किती त्याचा त्रास होत होता. इकडं जांभला जायचं म्हणलं, इकडं वालचंदनगर जायचं म्हणलं तर खड्डे खड्ड्यावर खड्डे होते. आपण वालचंदनगरला पण ह्या रस्त्याने जात नव्हतो, आपण मधनं कुठेतरी जायचो. इकडे बारामतीला जाताना तुमच्या सगळी रस्त्याची दुरावस्था होती. राजे मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, मी विरोधी ज्यावेळेस तिथं ह्या योजना सुरू झाली, मी स्वतः या कामी तुम्हाला मी सांगतो प्रामाणिकपणे प्रयत्न केला. आणि मी जो आज हा हा रस्ता आहे त्यानंतर मी इथनं पहिल्यांदा सुरुवात केली ती तावशीपासून ते डायरेक्ट शिंदे बावड्याच्या शिंदेवाडीपर्यंत. परंतु दादांना नंतर दादांना मी दादा म्हणले मोरगाव पण दादा दादांच्या दादांना म्हणलं दादा हे केलं तर ह्यामध्ये जर वाढवलं तर बरं होईल. आणि शेवटी दादा दादाच आहे. दादांनी हिथनं परत तावशीपासून डायरेक्ट ते मोरगावपर्यंत परत ते वाढवलं. म्हणजे आपला रस्ता होता तावशी ते डायरेक्ट शिंदेवाडी, शिंदेवाडे शिंदेवस्ती, अरे बाबा शिंदे शिंदे वस्ती, त्यामुळे तिथवर तिथं रस्ता वाढवला.
शिंदेवाडी शिंदेवाडी शिंदेवाडी.
आणि शिंदे वस्तीपासून आपण डायरेक्ट पुढं तो जो नरसिंहपूरला घेतलेला आहे, हनुमाबा इथं अध्यक्ष इथं पक्षाचे आपल्या इथं आहेत, तर तिथनं आपण तो रस्ता तिथं तो तिकडे घेतलेला की जेणेकरून इथून आपल्याला नरसिंहपूरला जायला वेळ लागणार नाही. कारण आपल्याला माहिती आहे नरसिंहपूरला जायचं म्हटलं तर आपण संगमला जातो, तर इतका रस्ता आपला मधला खराब होता. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, हा रस्ता झाल्यामुळं तुमचं दळण वाढलं का नाही वाढलं?
वाढलं वाढलं मामा, वाढलं.
तुमचे तर व्यापारपेठ वाढली का नाही वाढली?
वाढली.
हे बंधूंनो, कुणी काय आरोप करतं काय करतो. आणि मी काय झालंय, मी तुम्हाला हे पण विनंती सगळ्याला करतो, निवडणूक लोकसभेची आहे, राष्ट्रवादी पक्षाच्या काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो, कधी कोणाबद्दल काही बोलू नका. आपल्यावर कुणी बोललं, आपल्या कुणी टीका केली तर त्याच्यावरती लक्ष देऊ नका. आणि कुणावर कुणाने कुणी आरोप केलं तरी त्याला हे करू. शेवटी लोकांना सगळं माहिती असतं. आज तुमचा हा पूल असेल, तुमचा बीकेबीएन रस्ता असेल, बाकी तर मी तुम्हाला सांगतच नाही. आज तुम्हाला गंमत सांगतो, सपकळवाडीचा तो मधला रस्ता तुमचा आपल्या भाऊसाहेब सपकळच्या वस्तीकडून जाणार रस्ता नाही नाही हे तुमचा हा भवानीनगर तावशी रस्ता भाऊ भावनगर पहिला आपण निम्मा केलता, निम्मा राहिला होता.
भवानीनगर, भवानीनगर सिरक्यातनं जाणार.
काल त्या रस्त्यासाठी बंधूंनो, नाही एक मिनिट सोनो, हा सव्वा दोन कोटी रुपये त्यासाठी कालच मंजूर केले. तुम्हाला मी सांगतो की जेणेकरून तुम्हाला डायरेक्ट इकडं चार कोटी
आमचे इकडून झाले सप्तवाडी मार्गे, सप्तवाडी मार्गे.
हा सपकळवाडी, हा बरोबर आहे की
आणि मागच्या वेळेस त्याला दोन कोटी रुपये टाकले.
दोन्ही कोटी म्हणजे साधारण चार कोटी, तर ते साधारणतः चार कोटी रुपये आपण तिथं त्या रस्त्याला बाबांना मंजूर झालेले आहेत.
चार कोटी.
हा सपकळवाडीकडून मधला बरोबर रस्ता आहे. तुमचं बाकीचं तुमचे आता मी काय बाकी नाही सांगितलंय आता.
तावशीला असं सांगा ना ते मोठं ते मोठा रस्ता सगळा.
हा तावशीला काम सुरू झालं, तेच काम
हो हो, झालं काम, झालं चालू मामा.
ऐका ना आता ते काय बाकी सांगत नाही. तुमचा तावशी असेल, तुम्हाला भवन, तुम्हाला उद्या भरणेवाडीला यायचं म्हणलं तर तुम्ही इकडून म्हणला तिकडून सोपं होईल तुम्हाला, की जेणेकरून इकडे होईल. म्हणजे तुम्हाला मी सांगतो की जेणेकरून सगळ्यांची चांगली सोय होईल, की जेणेकरून कोट्यावधी रुपयाचा निधी तुमच्या गावासाठी बंधूंनो आपण सगळ्यांनी आणलेला आहे. तुम्हाला मला एकच विनंती करायची की लोकसभेत म्हणजे आज आपल्याला लोकसभेची निवडणूक असल्यामुळं किंवा आपल्याला मी तुम्हाला हे पण सांगतो की टीका टिप्पणी परत मी तुम्हाला सांगतो की टीका टिप्पणी तुम्ही अजिबात कोणावरती करू नका. आपल्याला कुणी आपल्यावर जरी आरोप केले, कुणी टीका टिप्पणी केली त्यांनी की आपल्याला होल किंवा भोग पडत नाही, त्यामुळे त्या बाबतीमध्ये काळजी करू नका. तुमचा मामा गप बसलेला नाही, गप बसणार नाही तुमच्या विकासासाठी, तुमच्या ह्याच्यासाठी.
टाळ्या वाजवा.
आणि आता राहिला शेतीच्या पाण्याच्यासाठी सुद्धा मामा झोपलेला नाही. शेतीचं पाणी आता आपलं जरा निरादेऊन बरं, बाकी भविष्यात सुद्धा आपल्याला काय करता येईल. आणि इथले तुम्हाला मी सांगतो, तुमचा तरी खूप महत्वाचा विषय, हे एकदा तुमचा बॅरेगेज झाला बघा, तुम्हाला मी प्रामाणिकपणे सांगतो, तुमच्या तावशीला पाणी कधीच कमी पडणार नाही. मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो, तुम्हाला इथं जे तुमचे कॅ- नदीच्या खळे आहेत ना, हे तुम्हाला पाणी कमी कधी पडणार नाही. बंधारे दुरुस्तीचा विषय असेल, तुमच्या बरंच बंधारे दुरुस्ती सुद्धा आपण मला वाटतं जाम, कुरवली, कळंब इथली सुद्धा सगळे ती पण दुरुस्ती आपण सगळे जेणेकरून तिथं दुरुस्त्या करतोय की जेणेकरून जास्तीत जास्त कसं आपल्याला ह्या गोष्टीमध्ये करता येईल. म्हणजे आता तर चव्हाणवाडी, कुरवली, पलीकडं म्हैसा काय ती मस कुठलं मेसाई, परत इकडं तुमच्या काळ्या शिंदेच्या वस्ती कुठली ती रणबडे वस्ती, परत काळ्याची नवीन आपण आता रस्ता दिलेला आहे. म्हणजे इथं ह्या परिसरामध्ये उद्धट आहे, म्हणजे जेणेकरून परत जाम जांभवर ऐक एक ना एक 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 मिनिट एक मिनिट जाम एक दोन मिनिट दोन मिनिट जाम आपलं जांबाच्या शाळेपासून मानकरवाडीची हायस्कूल, तिथनं आपल्याला पवार कर्दनवाडी तिकडं, म्हणजे बाकी जेणेकरून ह्या भागामध्ये जेवढं आपल्याला रस्त्याची सोय करता तेवढं करण्याचा प्रयत्न आपण सर्वांना केलेला आहे.
शांत करू. ए मावशी थांबा दोन.
की साधारणतः तुम्हाला तुमच्या निधीची जर बेरीज केली तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. आणि आज हा पूल आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने खूप महत्वाचा आहे, तावशीकरांच्या दृष्टिकोनातून खूप महत्वाचा आहे. जरा चांगलं सगळ्यांचं उत्पन्न वाढेल, सगळं चांगलं, सगळं सगळंच व्यवहार शेती सगळं जोरात चालेल. पण सगळं जोरात चालल्यानंतर थोडं मामावर पण लक्ष राहू द्या.
मामा.
धन्यवाद.